पावसाळा अवघा काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. त्यामुळे वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या कुरुंदवाड शहरातील साने गुरुजी रिक्षा स्टॉपजवळ असणाऱ्या बस स्टॉप येथील धोकादायक झाडांच्या फांद्यांची छाटणी करण्यात आली. अतिवृष्टी व जोराच्या वाऱ्यामुळे झाडं उन्मळून पडतात, तसेच वृक्षाच्या फांद्या मोडून पडल्यानं अपघात होतात. त्यामुळे कुरुंदवाड पालिकेतर्फे रस्त्यावरील झाडांच्या फांद्यांची छाटणी करण्यात आली आहे. कुरुंदवाड येथील साने गुरुजी विद्यालयाच्या पुढे जुनं बसस्थानक रिक्षा स्टॉपजवळ गेल्या काही दिवसांपासून एक झाड वाहतुकीला अडथळा ठरत होतं. दरम्यान पावसाळ्यात या झाडापासून वाहतूकधारकांना धोका होण्याची शक्यता आहे. त्या झाडांच्या फांद्या खालीपर्यंत लोंबत होत्या, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली होती. त्यामुळे कुरुंदवाड पालिकेच्या वतीनं त्या धोकादायक झाडाच्या फांद्या तोडण्यासाठी अनेकांनी तक्रार अर्ज दिला होता. त्यामुळे पावसाळ्याच्या तोंडावर वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या त्या धोकादायक झाडांच्या फांद्यांची छाटणी करण्यात आली आहे. त्यामुळे वाहतूकधारकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.